जयशंकर, श्री स्वामी समर्थ. कथा कथा धनकवडी निवासी सद्गुरू शंकर महाराजांच्या या सिरीजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आयुषा पोमन. आपण ऐकणार आहोत सद्गुरू शंकर महाराजांच्या जीवनातील काही सत्यकथा. एकदा श्री शंकर महाराज कलकत्ता येथे गेले असता घडलेला प्रसंग. ऊन, वारा, पाऊस या कशाची न पर्वा करता ते एकाच ठिकाणी बसून होते. हे दृश्य एक श्रीमंत माणूस सारखाच पाहत होता. एकदा तो महाराजांच्या जवळ जाऊन विचारपूस करू लागला. तोच महाराज त्याला म्हणाले, मी तुझ्या घरी जेवायला येऊ का? ही कोणीतरी असामान्य विभूती आहे. हे जाणून तो म्हणाला, अवश्य यावे. व तो महाराजांना घेऊन घरी गेला. त्यांनी पत्नीला महाराजांविषयी सांगितले व पंचपक्वानाचे ताट बनवण्यास आतमध्ये गेला. हे गृहस्थ म्हणजे कलकत्त्यातील एका मोठ्या कत्तलखान्याचे मालक होते. वृत्तीने मात्र ते श्रद्धाळू होते. तोच उभयंता पूजेचे ताट घेऊन आनंदाने बाहेर आला आणि पाहतो तो काय, महाराजांच्या देहाचे तुकडे इकडे तिकडे पडले होते. त्यांचे पाय तुटलेले, डोके धडापासून वेगळे, हात देखील बाजूला पडलेले. हे दृश्य पाहून तो व त्याची पत्नी बेशुद्ध पडले. काही वेळाने महाराजांनी त्यांना शुद्धीवर आणले. ते म्हणाले, महाराज, किती भयंकर स्वरूप आपण आम्हाला दाखवले. यावर महाराज म्हणाले, का तुझ्या कत्तलखान्यात हे रोजच घडते, तेव्हा तुला त्याची भीती वाटत नाही? मग आज का भीती वाटावी? एवढेच बोलून महाराज न जेवता निघून गेले. हेच झंझणीत अंजन त्याच्या डोळ्यात पडल्याने त्या गृहस्थाने आपला कत्तलखाना बंद केला आणि नवीन व्यवसाय सुरू केला. पुढं तो महाराजांचा भक्तही झाला. या लीलेमधून महाराज आपल्या भक्तांना हेच सांगतात, ज्या ठिकाणी पशुपक्ष्यांची हिंसा घडते त्या ठिकाणी माझा प्रवेश वर्ज्य असतो. प्रत्येक जीवाच्या अंतःकरणात एक आत्माराम असतो. तो आत्माराम माझे स्वरूप आहे. जेव्हा तुम्ही या जीवाची हिंसा करता तेव्हा ती हिंसा माझीच असते. तर ही होती आजची कथा. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. जय शंकर.